नमस्कार. आजचे साप्ताहिक राशी भविष्य 24 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर या भागात आपणा सर्वांचे Awadhut Research तर्फे स्वागत. आज ज्याचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या सर्वप्रथम आपण शुभेच्छा देऊन देऊ. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. विधानसभा निवडणूक 2024, महायुती भाजप 132, shivsena 57 आणि राष्ट्रीय काँग्रेस 41, काँग्रेस 16, shivsena 20 आणि राष्ट्रीय काँग्रेस शरद पवार गट 10, अजित पवार गट 41 आणि शरद पवार गट 10, अन्य 12. तर असं महाराष्ट्राचा विधानसभा निवडणूकचा रिझल्ट काल डिक्लेअर झाला. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक महायुतीचे सर्व पुढारी, कार्यकर्ते आणि समर्थकांचे मनपूर्वक अभिनंदन. आजच्या आरोग्य टिप्स: साबुदाणा खाण्याचे फायदे: शरीर सुडौल राहते, हाडे मजबूत करण्यास मदत होते, रक्तदाब नियंत्रित करते, मेंदूला शक्ती मिळते. <clears throat> शुभ रविवार. सूर्यदेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असो हीच मनापासून प्रार्थना. आजचं पंचांग 24 नोव्हेंबर 2024 पंचांग काय दर्शवते आपण आज बघून या. मास कार्तिक, दिन रविवार, पक्ष कृष्ण, शकसंवत 1946 क्रोधीनाम. सूर्योदय सकाळी 6:51ला तर सूर्यास्त संध्याकाळी 5:59ला. चंद्रराशी सिंह जी 25 नोव्हेंबर पर्यंत राहील सकाळी 5:02. तिथी नवमी जी रात्री 10:19 राहील. नक्षत्र पूर्वा फाल्गुनी जे रात्री 10:16 पर्यंत राहील. चंद्रोदय 25 नोव्हेंबर पासून पर्यंत सकाळी 1:51 होईल. अभिजित मुहूर्त 12:03 ते 12:47 दिनाचा मध्यान्ह. राहू काळ संध्याकाळी 4:36 ते 5:59 पर्यंत राहील. यमगंड दुपारी 12:25 ते 1:49 पर्यंत राहील. <clears throat> चला तर आता आपण 24 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर राशी भविष्य मेष ते मीन या 12 राशींचे राशी भविष्य काय दर्शविते ते बघूया. सर्वप्रथम आपण साप्ताहिक राशी भविष्याची गणना बघूया. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. मेष ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी पहिली रास. यावर मंगळ ग्रहाची मालकी. याचा फेवरेट कलर लाल तर राशी स्टोन हा मुंगा असतो.
तर मेष राशीचे या आठवड्याचे भविष्य काय दर्शवते ते बघूया. या आठवड्यात तुम्हाला काही नवीन काम मिळू शकते. तुमचे प्रयत्न यशस्वी होऊ शकतात. घराच्या अंतर्गत सजावटीवर पैसे खर्च कराल. व्यवसायाबाबत तुम्ही कठोर आणि महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. नोकरदार लोकांना सहकार्याचे उत्तम सहकार्य मिळेल. मालमत्तेशी संबंधित प्रलंबित प्रकरणे या आठवड्यात मार्गी लागतील. कायदेशीर बाबींमध्ये विजयाची चांगली शक्यता आहे. सोमवार ते गुरुवार हा काळ चांगला आहे. <clears throat> या आठवड्यात जास्त मेहनतीमुळे शरीर थकले असेल. संभाषण करताना शब्दांची सजावट लक्षात ठेवावी. महिलांनी त्यांच्या तब्येतीची थोडी काळजी घ्यावी. पायात जडपणा आणि पेटके येण्याची समस्या असू शकते. रविवार आणि शनिवार शारीरिकदृष्ट्या कमजोर राहील. शुक्रवारी कला विश्वाशी निगडीत लोकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावं लागू शकते. तुम्ही तुमच्या मुलांवर रागवू शकता. या आठवड्यात आपल्या राशीच्या विद्यार्थ्यांना आपल्या आरोग्याबद्दल निष्काळजी राहू नये असा सल्ला दिला जातो. यासह आपल्याला निरोगी राहण्यासाठी वेळोवेळी संतुलित आहार घेण्याबरोबरच आपला दररोजचा दिनक्रम सुधारण्याची आवश्यकता आहे, कारण शक्य आहे की यावेळी अयोग्य आरोग्यामुळे आपली शिक्षणाच्या गतीमध्ये अडथळा निर्माण होईल, जी आपल्याला आगामी कोणत्याही परीक्षा सहन करावी लागते. पुढील राशी वृषभ. <clears throat> वृषभ ही राशीचक्राची दुसरी रास. जन्मकुंडलीत दोन आकड्याने दर्शवतात. ही रास चंद्राची आहे आणि वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची मालकी आहे. वृषभ राशीचा कलर व्हाईट आहे, पांढरा. राशी स्टोन हिरा, डायमंड. व्यवसायात छोट्या छोट्या गोष्टींबाबत तुम्ही खूप काळजी घ्याल. परदेशी ब्रँडचा व्यवसाय करण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. मुलांच्या शिक्षणाबाबत आणि भविष्याबाबत आत्मविश्वास राहील. प्रेम संबंधाचे विवाहात रूपांतर करण्याची कुटुंबांची संमती मिळवता येते. तुम्ही तुमचे छंद आणि आनंद यावर पैसे खर्च कराल. तुम्ही विमा आणि बचतीसाठी पॉलिसीमध्ये गुंतवणूक करू शकता. उत्पन्न आणि खर्चात समानता राहील. सासरच्यांशी तुमचे संबंध सौहार्दाचे राहतील. तांत्रिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना नोकरीच्या उत्तम संधी मिळतील. सोमवार, मंगळवार आणि शनिवार हे दिवस शुभ राहतील. तुम्हाला या दरम्यान काही नकारात्मक लोकांवरही कपात करावी लागेल. तुम्ही बाहेरचे खात असाल तर स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्या. अन्न विषबाधाचे बळी होऊ शकतो. सहकारी तुमच्या विरुद्ध काही कट रचू शकतात, म्हणूनच सावध राहणे हिताचे आहे. तुम्ही तुमच्या प्रयत्नात हलगर्जीपणा करू नका. तुम्ही जे काही काम हाती घेत आहात ते नक्की पूर्ण करा. रविवार आणि गुरुवार थोडे कमजोर राहतील. हा सप्ताह विद्यार्थ्यांसाठी उत्तम राहील, कारण तुमच्या मेहनतीला पाहून आपले आई-वडील तुमच्यासोबत आनंदी होतील, ज्याच्या परिणामस्वरूप तुम्हाला त्यांच्याकडून काही नवीन पुस्तक किंवा लॅपटॉप मिळण्याचे योग बनतील. यामुळे तुम्ही पहिल्यापेक्षा अधिक एकाग्र सोबतच आपला अभ्यास करू शकाल. पुढील राशी मिथुन.
मिथुन ही तिसरी रास, 3 या आकड्याने संबोधतात. याचा फेवरेट कलर येलो आहे म्हणजे पिवळा. राशी स्टोन आहे इमराल्ड म्हणजे पन्ना. तर मिथुन राशी या आठवड्यात तुम्ही रिलॅक्स मूडमध्ये असाल. कामाच्या ठिकाणाच्या समस्या कुशलतेने हाताळाल. नवीन व्यवसाय सुरू करण्याचे यश मिळेल. हा आठवडा तुम्हाला मनोरंजन आणि आनंदाच्या भरपूर संधी देईल. आजारी व्यक्तींना आरोग्य लाभ होण्याचीही शक्यता आहे. मित्रांसोबत काही प्रेक्षणीय स्थळी जाऊ शकता. धार्मिक लोकांच्या संपर्कात राहून तुमचे मन शांत राहील. वैवाहिक सुखात वाढ होईल. जोडीदाराप्रती आदराची भावना वाढेल. व्यवस्थापन क्षेत्राशी संबंधित लोकांना जास्त मेहनत करावी लागेल. तुम्ही ज्यांच्याकडून खूप अपेक्षा करता ते लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करू शकतात. तोंडात अल्सर आणि घसा दुखण्याच्या तक्रारी असू शकतात. खूप थंड आणि खूप गरम दोन्ही पदार्थ खाणे टाळा. कोणाबद्दलही गॉसिपिंग टाळा. दिखाव्यासाठी पैसे वाया घालवू नका. टीका आणि प्रशंसा दोन्ही समान व्हा. मंगळवारी आळसामुळे लाभाच्या संधी हुकल्या जाऊ शकतात. या आठवड्यात आपल्याला सर्वोत्तम प्रयत्न करण्याची आवश्यकता असेल. यासाठी आत्ताच तयारी सुरू करा आणि आवश्यक असल्या एखाद्या चांगल्या कोचिंग किंवा शिकवणीमध्ये प्रवेश घ्या, आपले ज्ञान वाढवा. हा सल्ला विद्यार्थ्यांकरिता आहे. कर्क राशी ही चौथी रास, 4 आकड्यांनी राशी कुंडलीमध्ये दर्शवितात. भाग्यशील रंग आहे मिल्की म्हणजे दुधिया. राशी शुभरत्न मोती पर्ल. हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला जाणार आहे. व्यवसायात तुमचे उत्पन्न वाढू शकते. पैशाची कमतरता दूर होईल. तुम्ही तुमच्या नातेवाईकांना भेटवस्तू देखील देऊ शकता. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये उत्कृष्ट परिणाम मिळतील. व्यवसायात नवीन सहकारी मिळू शकतात. तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर करून तुम्ही गुंतागुंतीची कामे तुमच्या बाजूने वळवाल. नवीन तंत्रज्ञान वापरायला शिकू शकतो. तुम्ही तुमच्या कुटुंबासह महागड्या खरेदीसाठी जाऊ शकता. मंगळवार आणि बुधवार विशेषतः शुभ दिवस असतील. तुमची दिनचर्या शिस्तबद्ध ठेवा. आठवड्याच्या शेवटी नातेवाईकांसोबत समस्या येऊ शकतात. तुमचे बजेट नियंत्रणात असतानाही कोणत्याही कामाकडे दुर्लक्ष करू नका. खाण्याच्या सवयींमुळे तुम्हाला पचनाच्या समस्या असतील. तुम्ही अतिउत्साही प्रवृत्ती टाळल्या पाहिजेत. इतरांवर जास्त अवलंबून राहिल्याने तुम्हाला नुकसान सहन करावं लागेल. शेजारच्यांशी वाद होण्याची शक्यता आहे. आपल्या क्षमता आणि कौशल्यांवर शंका घेऊ नका. गुरुवार आणि शुक्रवार हे कठीण दिवस असतील. तसेच विद्यार्थ्यांकरिता या सप्ताहात तुमच्या राशीतील बऱ्याच शुभग्रहांची उपस्थिती व त्यांचा प्रभाव तुम्हाला आपल्या मेहनतीच्या अनुसार परीक्षेत अंक प्राप्त करेल. अशात कठीण मेहनत करा आणि गरज पडल्यास आपल्या शिक्षकांची मदत घ्या. पुढील राशी सिंह.
सिंह ही पाचवी रास, भाग्यशील रंग सुनहरा म्हणजे गोल्डन, राशी शुभरत्न म्हणजे रुबी माणिक्य. आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी खूप शुभ असणार आहे. घरातील वातावरण खूप चांगले राहील. तुमच्या कामाचा ताण कमी होईल. तुमच्या सल्ल्याच्या लोकांना खूप फायदा होणार आहे. तुमच्या करिअरमध्ये परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल असेल. तुमची अनेक कामे थेट संभाषणातून होऊ शकतात. अधीनस्थ कर्मचाऱ्यांशी तुमचे संबंध सौहार्दाचे असतील. शेअर मार्केटमध्ये गमावलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. प्रेम संबंधामुळे विवाह होऊ शकतो. जनसंपर्क आणि प्रसार माध्यमाशी संबंधित लोकांसाठी आठवडा चांगला आहे. आठवड्याच्या सुरुवातीला बद्धकोष्ठता आणि पोट फुगण्याची शक्यता आहे. मनात संशयाची भावना राहील. कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तींच्या तब्येतीची चिंता राहील. या दिवशी नवीन काम सुरू करू नका. तुमच्या मित्रांशी वाद घालू नका. थकवा आणि चिडचिड तुमच्यावर वर्चस्व गाजवेल. तुमच्या जोडीदाराशी तुमचे वर्तन चांगले ठेवा. घरामध्ये वादाचे वातावरण असू शकते. अनुभवाअभावी काम थांबू शकते. मंगळवार आणि शनिवार वाईट दिवस असतील. विद्यार्थ्यांकरिता जे विद्यार्थी काही प्रोफेशनल कोर्समध्ये दाखला घेण्याची इच्छा ठेवतात त्यांच्यासाठी हा सप्ताह सामान्यपेक्षा उत्तम राहील, कारण यावेळी तुमच्या आधीची मेहनत कमी येईल. यामुळे तुम्हाला आपल्या इच्छेनुसार कुठल्या चांगल्या स्थानावर दाखला मिळू शकेल. कन्या राशी, कन्या ही सहावी रास, बुधाच्या अंमलाखाली ही रास येते. ही पृथ्वी तत्वाची रास आहे. विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. भाग्यशाली रंग ग्रीन म्हणजे हिरवा. राशी शुभरत्न इमराल्ड म्हणजे पन्ना. या आठवड्यात कन्या राशीकरिता आरोग्य सामान्यतः चांगले राहील. तुमच्या कामकाजात सुधारणा होईल. लाभ होण्याची शक्यता आहे. नातेसंबंधाच्या बाबतीत तुम्ही भाग्यवान असाल. तरुण मुलींना प्रेम प्रस्ताव येऊ शकतात. तुम्हाला चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. मुलांचे प्रश्न सुटतील. विभागीय परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थी अभ्यासात चांगली कामगिरी करतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. मंगळवार नंतरचा काळ तुमच्यासाठी खूप शुभ आहे. आठवड्याच्या शेवटी कमी अंतराचा प्रवास शक्य आहे. आठवड्याची सुरुवात थोडी नकारात्मक राहील. ऑनलाईन शॉपिंगमध्ये तुम्हाला फसवणुकीला सामोरे जावे लागू शकते, तर सावध राहा. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर रविवार की आणि गुरुवार हे दिवस योग्य नाहीत. चुकीच्या संगतीमुळे तुम्हाला नुकसान सहन करावं लागू शकते. धूळ आणि सूर्यप्रकाशामुळे तुम्ही ॲलर्जीचा बळी होऊ शकता. जर तुम्ही घराबाहेर जात असाल तर पुरी तयार करूनच जा. अति आत्मविश्वासाचा तुमच्या कामगिरीवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. विद्यार्थ्यांकरिता या सप्ताहात शिक्षणाच्या हेतू जे विद्यार्थी विदेशात जाण्यासाठी इच्छुक आहे त्यांची विशेष गमनाची शक्यता दिसत आहे. आता जर तुम्ही या दिशेमध्ये प्रयत्न करत आहात तर तुम्ही आपले प्रयत्न कायम ठेवा, कारण तुम्हाला नक्कीच यश मिळेल. पुढील राशी तुळा.
तुळा ही राशी शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तुळ रास 7 आकड्यांनी दर्शवितात. भाग्यशाली रंग व्हाईट म्हणजे पांढरा आहे. राशी शुभरत्न डायमंड म्हणजे हिरा आहे. आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी खूप शुभ राहील. व्यवसायात थोडे कंत्राट मिळण्याची शक्यता आहे. तुमची संपत्ती वाढेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत खूप चांगले संबंध ठेवाल. आपल्या हक्काची जाणीव ठेवाल. अधिकाऱ्यांची बढती होण्याची शक्यता आहे. इतरांच्या समस्या सोडवण्यात तुम्ही महत्त्वाची भूमिका बजावाल. कामाच्या ठिकाणी तुमचे अधिकार वाढतील. जर तुम्ही मुलाखतीला बसला असाल तर यश मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. पैशाचा उत्तम वापर कराल. रविवार, गुरुवार आणि शुक्रवार हे दिवस खूप शुभ असतील. हा आठवडा तुम्हाला खूप काही शिकवून जाणार आहे. दैनंदिन कामात निष्काळजीपणामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. मंगळवारी तुमचा मूड थोडा चांगला नसेल. दुसऱ्यांचा राग स्वतःच्या लोकांवर काढणे योग्य नाही. जर तुम्ही आठवड्यात खोटे बोलणे टाळा. कोर्टाच्या कामात सावध राहावे. शनिवारी पोटदुखीचा तक्रार असू शकतो. ज्या विद्यार्थ्यांना या सप्ताहात काही अधिक वाचण्यासाठी नाही ते काही ऑनलाईन कोर्ससाठी आवेदन देऊ शकतात. यामुळे त्यांना आपल्या क्षमतांना वाचण्याची चांगली संधी मिळेल. सोबतच याचे शुभ फळही त्यांना येणाऱ्या काळात दिसेल. पुढील राशी वृश्चिक. वृश्चिक ही आठवी रास आहे. या राशीचा स्वामी मंगळ आहे. भाग्यशाली रंग लाल आहे आणि राशीचा शुभरत्न मुंगा म्हणजे रेड कोरल आहे. वृश्चिक राशी कामाच्या ठिकाणी तुमचे अधिकार वाढतील. करिअरच्या दृष्टिकोनातून हा आठवडा खूप चांगला आहे. कौटुंबिक सुख आणि शांती ही तुमची प्राथमिकता असेल. सुख आणि चैनीच्या गोष्टींशी खूप संलग्न असेल. तुम्ही महागडे कपडे आणि दागिने खरेदी करू शकतात. तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. या आठवड्यात काही महत्त्वाचे काम यशस्वीपणे पूर्ण होईल. घरात पाहुण्यांची ये जा राहील. तुम्हाला इतरांपेक्षा पुढे जाण्याची भावना असेल. तुम्ही तुमच्या आवडत्या ठिकाणी भेट देण्यासाठी जाऊ शकता. बुधवारपर्यंतचा काळ तुमच्यासाठी चांगला आहे. आठवड्याचा दुसरा भाग तुम्हाला मानसिक त्रास देईल. आईला आरोग्याच्या समस्या असू शकतात. वाहनाच्या देखभालीवर पैसे खर्च करावे लागतील. मूत्रपिंडाच्या रुग्णांनी पुरेसे पाणी प्यावे. गुरुवारी काही काम अडकू शकतात. वेळेवर काम पूर्ण करण्याचा दबाव तुम्हाला तणावाकडे ढकलू शकतो. तुमच्या स्वभावाला आणि संयमाला जरूर जागा द्या. प्रेम संबंधाच्या बाबतीत वेळ थोडा कमजोर आहे. गुरुवार नंतरचा काळ तुमच्यासाठी योग्य नाही. या राशीतील ते विद्यार्थी नोकरीच्या शोधात आहेत त्यांना या सप्ताहात चांगली नोकरी मिळण्यासाठी अजून थोडी वाट पाहावी लागू शकते. अशात हार न मानता निरंतर प्रयत्न करत राहा. जर गरज पडली तर तुम्ही आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींची मदत घेऊ शकतात. पुढील राशी सॅजिटेरियस म्हणजे धनु. धनु ही नववी रास. भाग्यशील रंग येलो म्हणजे पिवळा. राशी शुभरत्न पुखराज म्हणजे येलो सफायर. आर्थिक अडचणीतून सुटका मिळेल. बौद्धिक चर्चेत सहभागी व्हाल. तुम्हाला मोठा सन्मान मिळू शकतो. जुन्या मित्रांच्या माध्यमातून तुम्हाला थोडे लाभ मिळू शकतात. आठवडा तुमच्यासाठी सर्वच बाबतीत अतिशय शुभ असणार आहे. तुमचा बॉस तुमचा पगार आणि प्रमोशन वाढवण्याबाबत चर्चा करू शकतो. वृद्ध लोक तुमची खूप प्रशंसा करतील. तुमचा आत्मविश्वास कायम राहील. मोठ्या भावा बहिणींचे वैयक्तिक आयुष्यही चांगले राहील. नवीन भागीदार व्यवसायात सामील होऊ शकतात. सर्वसाधारण दृष्टिकोनातून आठवडा तुमच्यासाठी चांगला आहे. मात्र अति आत्मविश्वासासारखी परिस्थिती टाळली पाहिजे. काही वेळा कुटुंबांबाबत असुरक्षिततेची भावना निर्माण होईल. रविवार आणि शनिवार तुम्हाला अनावश्यक सहलीला जावे लागू शकते. उत्पन्नासोबतच तुम्हाला खर्चही करावा लागेल. वडिलांना आरोग्याच्या समस्या असू शकतात. राजकारणाशी संबंधित लोकांनी वाद टाळावेत. या सप्ताहात तुम्हाला उत्तम प्रदर्शन करण्याची आवश्यकता आहे, अन्यथा तुम्हाला आपल्या अभिभावकांकडून आणि शिक्षकांकडून रागावण्या भेटू शकते. या कलारणाने तुमचा पूर्ण सप्ताह निराश जाण्याची शक्यता अधिक राहील. म्हणून आपल्यासाठी उत्तम हेच असेल की आपले उत्तम प्रदर्शन देण्यासाठी सुरुवातीपासून आपली मेहनत कायम ठेवा. पुढील राशी मकर. मकर ही दहावी रास. भाग्यशाली रंग आसमानी सायन आणि राशी शुभरत्न नीलम ब्लू सफायर. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आर्थिक लाभामुळे कामाकडे तुमचे लक्ष वाढेल. घरातील समस्या हळूहळू दूर होतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी महागडी खरेदी करू शकतात. तुमची कार्यक्षमता वाढेल. जमिनीचा व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा आर्थिक लाभ मिळू शकतो. वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी आठवडा विशेषतः शुभ आहे. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पदे दिले जाऊ शकतात. समाजामध्ये आपले अस्तित्व मजबूत करण्यात यशस्वी होईल. आठवड्याची सुरुवात काहीशी नकारात्मक होऊ शकते. रविवारी तुमचे मन काही गुंतागुंतीमुळे अस्वस्थ होऊ शकते. त्वचेचा काही संसर्ग होऊ शकतो. राहू तुमच्या मनात नवीन कामाबद्दल भीती निर्माण करेल. व्यावसायिक अभ्यासासाठी इतर शहरांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना काही प्रमाणात निधीच्या कमतरतेचा सामना करावा लागू शकतो. कर्ज घेतलेले पैसे परत मिळण्यात अडचण येईल. विरोधक तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांना यश मिळणार नाही. विद्यार्थ्यांसाठी हा सप्ताह तसा तर मिश्रित परिणाम देणारा सिद्ध होईल, परंतु अधिकांश रूपात तुमच्यासाठी ही वेळ सामान्यपेक्षा चांगली राहण्याचे योग दिसत आहेत. खास करून जर तुम्ही इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, चिकित्सा विज्ञान, विधी तसेच कायद्याचे, फॅशन डिझायनर, इंटिरियर डेकोरेशन इत्यादी जशा विषयांचा अभ्यास करत आहात तर हा सप्ताह तुमच्यासाठी फायदेशीर सिद्ध होण्यासोबतच तुमच्यासाठी जीवनात पुढे जाण्यासाठी शुभ संधी घेऊन येत आहे. पुढील राशी कुंभ. कुंभ ही 11वी रास.
भाग्यशाली रंग आसमानी म्हणजे सायन आणि राशी शुभरत्न नीलम ब्लू सफायर. रविवारी तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत रोमॅन्टिक संध्याकाळचा आनंद घ्याल. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. या आठवड्यात परदेश प्रवासावरील निर्बंध हटवले जातील. व्यवस्थापनाशी संबंधित लोकांसाठी आठवडा चांगला आहे. प्रलंबित कामे पूर्ण करण्यास व्यस्त राहाल. तुम्ही नातेसंबंधांना खूप महत्त्व द्याल. तुम्ही काही कौटुंबिक समारंभांनाही उपस्थित राहू शकता. मानसशास्त्र आणि कायद्याच्या विद्यार्थ्यांसाठी आठवडा चांगला आहे. स्वादिष्ट भोजनाचा पुरेपूर आनंद घ्याल. तुम्हाला एखादी गोष्ट आवडत नसेल तर त्यावर वादविवाद करण्याऐवजी गप्प बसणे चांगले. तुमच्या कामात अडथळे निर्माण करणारे लोक या आठवड्यात खूप सक्रिय राहतील. तुमच्यावर कामाचा ताण राहील. तुमच्या उणीवा तुमच्या बॉस आणि सहकाऱ्यांसमोर उघड होऊ शकतात. तुम्हाला रात्री नीट झोप न लागण्यासारख्या समस्या देखील असू शकतात. या समस्येत व्यायाम आणि प्राणायाम करणे फायदेशीर ठरेल. सोमवार आणि मंगळवारी थोडे सावध राहा. या राशीतील ते विद्यार्थी जे विदेशात जाण्याचा विचार करत आहेत त्या विद्यार्थ्यांना या सप्ताहाच्या मध्यात काही शुभ वार्ता प्राप्त होऊ शकेल. तथापि यासाठी तुम्हाला स्वतःला आपल्या धैर्याकडे अधिक लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता असेल. पुढील राशी मीन. मीन ही 12वी रास. भाग्यशाली रंग येलो म्हणजे पिवळा आणि राशी शुभरत्न पुखराज म्हणजे येलो सफायर. नवीन मोबाईल किंवा इलेक्ट्रॉनिक उपकरण खरेदी करू शकता. तुमच्या बौद्धिक कौशल्याची खूप प्रशंसा होईल. बुध तुम्हाला नवीन व्यावसायिक संधी उपलब्ध करून देत आहे. घराच्या इंटेरियरवर पैसे खर्च करू शकता. खोट्या आणि कपटी मित्रांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. सर्जनशील कार्यात तुमची खूप आवड असेल. तुम्ही तुमच्या कामात पूर्ण समर्पणाने समर्पित व्हाल. महत्त्वाची कामे आठवड्याच्या शेवटीच केली तर बरे होईल. शेअर्स आणि म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून तुमचे उत्पन्न वाढेल. तुम्हाला काही महत्त्वाच्या कामासाठी कर्जाची गरज आहे, पण त्यात अनेक अडथळे येऊ शकतात. तुम्हाला उधार दिलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत निष्काळजीपणामुळे नुकसान होऊ शकते. तळवे आणि तळवेमध्ये जवळजवळ होण्याची तक्रार असू शकते. धार्मिक कार्यात अनास्था निर्माण होऊ देऊ नका. मनातील वासनेचा अतिरेक झाल्यामुळे एकाग्रता बिघडू शकते. मित्रांसोबत हँगआउट करण्यात आपला वेळ वाया घालवू नका. गुरुवार आणि शुक्रवार काहीसे कमजोर असणार आहेत. या सप्ताहात सर्व विद्यार्थ्यांना आपल्या धैर्याच्या प्राप्तीसाठी योजनाबद्ध पद्धतीने पुढे जाण्यात आणि धैर्य प्राप्तीसाठी जे गरजेचे आहे त्याची एक सूची बनवण्याची आवश्यकता राहणार आहे. कारण असे करण्याने तुम्ही आपला बराचसा वेळ आणि ऊर्जा वाया घालवू शकता. यामुळे तुम्हाला पुढे जाऊन सुखद वार्ता मिळण्याचे आणि उत्तम प्रदर्शन करण्याचे यश मिळेल. एवढे बोलून मी माझा साप्ताहिक राशी भविष्य हा व्हिडिओ इथे संपवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन सदस्य माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.